भाजपा आणि विश्वास सामाजिक संस्थेतर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेत महिलांनी जल्लोष केला. राज्याच्या विविध भागातील महिलांचे 26हून अधिक गट सहभागी झाले होते. भाजपाचे शहराध्यक्ष SanjayWaghule आणि VrushaliWaghuleBhonsle यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. तब्बल 8 तास रंगलेल्या या कार्यक्रमात तरुणींपासून पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक खेळ, Fugdi, Ukhane इत्यादीबरोबरच पारंपरिक गीतं आणि नवीन गाणी सादर करून सामाजिक संदेश देऊन जनजागृती केली. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आणि मुलींच्या सुरक्षिततेकडे लक्ष दिलं. कुंकू घ्या कुणी काळमणी या गाण्यावर नृत्य सादर करून 10 लाख व्ह्यू मिळवणारी ओवी पाटील ही या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होती. ओवीनं देखील नृत्य करून उपस्थित महिलांची मनं जिंकली. यावेळेला विविध मंगळागौर ग्रुपने विविध सादरीकरण केलं, त्याची एक झलक.
मंगळागौर स्पर्धा आयोजन केलं, त्यामध्ये ओवी पाटील यांनी मराठी संस्कृती जपण्यासाठी ते आपण कार्य करत आहेत. काय नेमकं उद्देश काय?
हे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे आज गडकरी रंगायतन इथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेला एकूण 28 संघांनी, महिलांच्या संघांनी इथं सहभाग घेतला. यात फक्त ठाण्यात नाही तर मुंबई उपनगर असतील, तसंच कोकण पट्ट्यातली सिंधुदुर्ग असेल, अलिबाग असेल, या विविध ठिकाणाहून महिलांचे संघ आलेले आहेत. काही संघ काल रात्री आलेले आहेत ट्रेननी. म्हणजे इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि ह्याच कार्यक्रमाला आमची महाराष्ट्राची कन्या आणि सुपरस्टार अशी सोशल मीडियावर, जिने दाताचं दातवण हे जुनं गाणं, 50 वर्ष जुनं गाणं हे जिच्यामुळे पुन्हा त्या गाण्यात जीव आला, अशी आमची ओवी पाटील ही सुद्धा आज इथे सर्व महिलांना भेट द्यायला आणि तिच्या स्पेशल परफॉर्मन्ससाठी आज इथे आली. त्याच्याबद्दल मी तिचे आणि तिच्या आई वडिलांचे खूप आभार मानेन. कारण कसं आहे, श्रावण म्हटला की हिंदू संस्कृतीचे विविध सण सुरू होतात आणि त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे एक मंगळागौर असतो, जिथे फक्त पारंपरिक खेळ नाही तर एकंदरीत महिलांच्या शारीरिक व्यायामासाठी जे खेळ खेळले जातात हे युवकांना, युवतींना माहिती होण्यासाठी म्हणून विश्वास सामाजिक संस्था हे स्पर्धा घडवत असते. आणि आज इथे ओवी ही सुद्धा यंग टॅलेंट आज महाराष्ट्राची कन्या इथे आली, त्याबद्दल आम्ही संस्थेचा परिवार आणि सर्व ज्यांनी सहभाग घेतला सर्व महिलांच्या गटाने, सर्व अतिशय खुश आहेत. आणि ही स्पर्धा आता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालणार आहे. 7 वाजता याचा बक्षीस समारंभ होईल. प्रथम पारितोषिक इथे आपण 51,000चं जाहीर केलेलं आहे महिलांना आणि त्यामुळे अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आज इथे ही स्पर्धा पार पडते.